छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त संपूर्ण राज्यभर आणि देशातही उत्साह आहे. शिवरायांवरचं प्रेम वेगवेगळ्या पद्धतीनं आणि वेगवेगळ्या कलाकृतीतून व्यक्त केलं जातं. शिवाजी महाराजांचा असाच एक मुस्लिम मावळा आहे मुंबईत, जो रोज शिवाजी महाराजांना आगळ्या वेगळ्या पद्धतीनं मुजरा करतो. कोण आहे हा शिवरायांचा मावळा, आपण पाहूयात या स्पेशल रिपोर्टमधून.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
या जयघोषानं प्रत्येक मराठी माणसाचा ऊर भरून येतो. या जाणत्या राजाबद्दल अपार प्रेम आणि आदर असलेला हा महाराष्ट्र. असाच एक शिवरायांचा मावळा मेहबूब मदुनावर. मेहबूब हे मुंबईतल्या गेटवे ऑफ इंडियावर टोप्या, काकडी आणि रुमाल विकून उदरनिर्वाह करतात. मात्र या कामाबरोबर आणखी एक महत्त्वाचं काम त्यांनी हाती घेतलंय, ते म्हणजे सूर्यास्तावेळी नौबत वाजवून छत्रपती शिवाजी महाराजांना मुजरा करण्याचं. सूर्यास्ताच्या वेळी मेहबूब मदुनावर गेटवे ऑफ इंडियामध्ये येतात, नौबत वाजवण्याच्या तयारीला लागतात. ही तयारी म्हणजे आले आणि नौबत वाजवलं एवढंच नव्हे, तर मेहबूब आधी मावळ्याचा पोशाख घालतात, कमरेला तलवार बांधतात, डोक्यावर मावळ्याची पगडी घालतात आणि मग शिवरायांचं स्मरण करून नौबत वाजवायला सुरुवात करतात.
ही पहिली जी स्टार्ट झाली ती नोबत नाईन्टी एटी सिक्सला स्टार्ट झालीत. सुमित्रा राज भोसले मासाहेब राजमाता ते ठेवलेत. हे संस्थापक आहेत, इथे इकडचे अध्यक्ष होते ते, ते आता नाही आहेत, ते वारलेत. आणि दुसरे होते सुमती देवी धनवटे नागपूरचे, ते अध्यक्ष होते, नंतर ते पण वारलेत. आणि त्याच्यानंतर जैन टिपणीस होते, प्रभादेवीला जे जैन टिपणीस आहे, सामना प्रेसचे मालक आहेत जैन टिपणीस, ते होते. आणि हे माझ्या हातात आला नाईन्टी फोरला. बोले माझं सौभाग्य आहेत, मी नोबत वाजवणार, छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना देणार मी, हे माझं सौभाग्य आहेत.
बोले ठीक आहे, बोले पण तुम्हाला कोण मुसलमान काय म्हणलं तर तुम्ही एक मुस्लिम आहेत. तर रामराव आदिक साहेब होते तेव्हा, रामराव आदिक ते म्हणले, बोले कोण मुसलमान काय म्हणलेस तर बोले तुम्ही नोबत छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना देतो. बोले साहेब, बोले जे छत्रपती शिवाजी महाराज होते त्यांच्या काळामध्ये भरपूर मुसलमान होते.
मेहबूब मदुनावर गेली सलग तीस वर्ष हे काम करतायत. यासाठी त्यांना कुठलाही मोबदला किंवा मानधन मिळत नाही. फक्त शिवरायांवरची अपार श्रद्धा आणि परंपरा एवढ्यासाठीच मेहबूब रोज नौबत वाजवतात.
नाही, आता ते काय महाराष्ट्र शासनाला कळला पाहिजे की आम्ही, मी काय बोले छत्रपती शिवाजी महाराजांना मी तो सेवा करणारा व्यक्ती आहे.
तुम्ही सेवा म्हणून करताय.
मी तेव्हा सांगितलं की सुमती देवी धनवटे होते, आपला रामराव आदिक साहेब होते, तेच म्हणलेत ना. बोले तुम काय म्हणणार, बोले कोण धर्ममध्ये आड आले असतात तुम्ही म्हणलेत ना. बोले साहेब, बोले कधी धर्म आड आला तर मी बोलणार, बोले पूर्वी त्या शिवाजी महाराजांच्या काळमध्ये भरपूर मुसलमान होते, अंगरक्षक होते महाराजांचे. ते म्हणले बोले वोट म्हणजे तुम्ही तुम्ही उत्तर देऊ शकता, बोले पर प्रत्येक धर्माला तुम्ही उत्तर देऊ शकता. आजपासून बोले तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज मानवंदना द्या.
नौबत वाजवून झाली की मेहबूब मदुनावर गेटवे ऑफ इंडिया पाहायला आलेल्या पर्यटकांना नौबतीचं महत्त्व सांगतात.
हे जे नागारा तुम्ही जे ऐकलेत ऐकले ना, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळमध्ये त्यांचे काळ होते छत्रपती शिवाजी महाराज, त्या काळात छत्रपती शिवाजी महाराज जे गड होते, गड गडावर ठेवून हे नोबत वाजवली जात होती. तेव्हा गडाचे जे दार आहे, दरवाजे आहे ते बंद व्हायचे, आतले माणसं बाहेर नाही, बाहेरचे आत नाही, असा होता. एकोणीसशे छियासी पासून समोर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. दररोज सूर्यास्ताच्या वेळी छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना दिली जाते. आणि छत्रपती शिवाजी महाराज जे आहेत प्रत्येक धर्माला, अनेक धर्माला मान आणि सन्मान देणारे राजा छत्रपती शिवाजी महाराज आहेत. प्रत्येक धर्माला मान आणि सन्मान दिलेत की नाही आहेत ना? ते राजा कशी पाहिजे आपल्या भारतात? छत्रपती शिवाजी महाराज जसे राजा पाहिजे. कसं पाहिजे? शिवाजी महाराज सारखे राजा पाहिजे.
शिवाजी महाराजांनी जात धर्मापलीकडे जाऊन रयतेचं रक्षण केलं. म्हणूनच मेहबूब मदुनावर गेली तीस वर्ष शिवरायांच्या सन्मानार्थ नौबत वाजवून रयतेच्या राजाला मुजरा करतायत.
शिवजयंतीनिमित्त देशासह राज्यभरात वेगवेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम घेऊन आपण सगळेच प्रेम, भावना, आदर महाराजांप्रती व्यक्त करतो. मात्र हे सारं एक दिवसाचं आहे. मुंबईत एक मुस्लिम मावळा गेली तीस वर्ष अनोख्या पद्धतीनं महाराजांप्रती प्रेम, आदर, भावना व्यक्त करतो. त्यांचं नाव म्हणजे मेहबूब मदुनावर. मेहबूब मदुनावर गेली तीस वर्ष गेटवे ऑफ इंडिया या ठिकाणी सूर्यास्तावेळी नौबत वाजवून महाराजांना मुजरा घालतात.
गेल्या तीस वर्षात कोणत्याही प्रकारचा शासनाकडनं लोभ किंवा मला शासनाकडनं काही मिळावं अशा पद्धतीचा त्यांचा स्वार्थही नाही आहे. मात्र या निस्वार्थ सेवेची कोणी दखलही घेत नाही, हे मात्र दुर्दैव म्हणावं लागेल. व्हिडिओ जर्नलिस्ट संतोष पालवणकरसह Vishal Patil, N D T V Marathi, Mumbai.